नमस्कार, मी श्री अभिजित आरसिद्ध गुरुजी, ज्योतिष विशारद, राहणार शिवणे, पुणे. आमच्याकडे कुंडीचे प्रिंटआउट काढून मिळेल, तसेच कुंडीचे विश्लेषण करून मिळेल. चला तर आज आपण आजचे पंचांग पाहूया. वार गुरुवार, तारीख 15 फेब्रुवारी 2024, तिथी षष्ठी सकाळी 10 वाजून 13 पर्यंत, नक्षत्र अश्विनी सकाळी 9 वाजून 26 पर्यंत, योग शुक्ल संध्याकाळी 5 वाजून 22 पर्यंत, करण तैतील सकाळी 10 वाजून 13 पर्यंत, रास मेष, दिनविशेष चांगला दिवस. ब्रह्ममुहूर्त सकाळी 5 वाजून 15 ते सकाळी 6 वाजून 10 पर्यंत. अभिजित मुहूर्त दुपारी 12 वाजून 20 ते 1 वाजून 10 पर्यंत. अशुभ काळ व शुभ कार्य करू नये त्या पुढील प्रमाणे. राहू काळ दुपारी 1 वाजून 30 ते दुपारी 3 पर्यंत. यमगंड सकाळी 7 वाजून 30 ते सकाळी 8 वाजून 27 पर्यंत. पक्ष शुक्ल पक्ष. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.